पार्क चौकातून काँग्रेसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान मोर्चा, काँग्रेसच्या घोषणांनी वेधले लक्ष. राज्यसभेत अमित शहा यांनी त्यांच्या भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयी अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी अमित शहांनी माफी मागावी, त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावे या मागणीसाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पार्क चौकातून सोमवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्यांनी हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा घेतली होती. प्रत्येकांच्या तोंडातून जय भीमचा नारा आणि अमित शहा माफी मागा, अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मोर्चात शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी स्थायी समिती सभापती रियाज हुंडेकरी, माजी नगरसेवक विनोद भोसले, सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारी, सुभाष वाघमारे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय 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 भीम! जय भीम! जय भीम! जय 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 भीम!
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.